इधर कुछ तो यूनिक रहेगा ना बेटा, यूनिक ले लेते. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, मी आत्ता आलो आहे मनालीमध्ये आणि माझ्या बॅक साईडचा व्ह्यू तुम्हाला कळतच असेल की बर्फ पडला आहे मागे. बघा, तुम्हाला डोंगरावरती सगळं दिसत असेल, चारी बाजूला पूर्ण बर्फ बर्फ आहे. आणि आत्ता आम्ही जस्ट पोहोचलो आहे मनालीला, आत्ता आमच्या हॉटेलला. सो आमचं हॉटेल पण तुम्हाला दाखवतो. सो हा आमच्या बॅक साईडचा पूर्ण हॉटेल आहे. सो एक नंबर असं क्लासिक असं त्यांनी स्टे दिला आहे. म्हणजे कंपनी जे प्रॉमिस दिलं होतं त्याप्रमाणेच रूम्स आहे, हॉटेल पण आहे आणि जेवणाची पण सोय आमची 2 दिवसाची चांगली झाली आहे. आज पण होप सो आज पण छान होईल. सो आता आम्ही दुपारपर्यंत हॉटेलला असणार आहे आणि दुपारनंतर मनाली पूर्ण आम्ही एक्सप्लोअर करायला चालू करणार आहे. सो चलो, आता आमच्या बॅगा काढायच्या चालू आहेत. हमारी मैडम तो सुबह सुबह मजे ले रही है इधर. ये देखो, पूरा बर्फ ही बर्फ है.
आणि गाईज, खूप थंडी आहे इकडे.
थंडी खूप जोरजोरात आहे.
हीटर घ्यायचं लागेल आम्हाला. हीटरचा कॉस्ट माहिती आहे तुम्हाला?
नाही.
500 रुपीज म्हणतात ते.
500 रुपीज हीटरचा कॉस्ट?
हो. हो.
ओके.
तर तुम्हाला जर मनालीला यायचं असेल आणि तुम्हाला जर थंडी इतकी सहन नाही होणार, तर तुम्ही हीटर घ्या. कशा तुम्हाला चांगला हो.
हां, आपला सोबतच हीटर घेऊन यायचा. 500 रुपयाचा तो आपल्याला लाईफ लॉंग परवडतो.
हो.
इथे एक दिवसाचं भाडं 500 रुपये आहे हीटरचं. सो चलो, बघूया आपण आता काय आहे, कसं काय आहे ते.
Let's go.
Let's go. आमच्या बॅगा सगळ्या काढतायत. सीन बघा काय, एक नंबर. घेतलात का आपल्या बॅग? एकच होती. हा मॅडम, मॅडम आमच्या घरातल्यात. मॅडमच्या तोंडातून आवाज पण फुटे नाही. हा कसम गाईज, थंडी एवढी खतरनाक आहे ना, माझे हात पण पूर्ण एवढे थरथरत आहेत की हाताला माझे शुद्ध पण नाही की मोबाईल हातात आहे की नाही. सो गाईज, मी तुम्हाला रूम दाखवतो जी आम्हाला कंपनीकडून दिली आहे त्यांनी, म्हणजे ज्या आमच्या पॅकेजमध्ये. सो आम्हाला एवढे एक्सपेक्टेशन नव्हतं की अशी रूम मिळेल, बट छान आहे. जेवणाची क्वालिटी पण आणि रूमची क्वालिटी पण बेस्ट आहे. असं डिलक्स रूम्स आहेत.
सो ही त्यांनी आपल्याला रूम ॲलोकेट केली आहे. सो इकडे छान अशी मस्त रूम आहे, डिलक्स टाईप आहे, आवडला. व्ह्यू पण इकडे एक नंबर आहे, क्लासिक. हे बघा, आणि हा इकडे समोर सगळा बर्फीला. सो गाईज, तुम्हाला पण कोणाला पण बुक करायचं असेल Shimla Manali package through, couple असेल तरी पण ते चांगले कॉम्प्लिमेंटरी पण देतात. ते पण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये हळूहळू समजेलच, कारण की अजून आपले 3 दिवस बाकी आहेत. सो 3 दिवसाचे ब्लॉग येतच राहतील चॅनलला, सो तुम्ही बघालच. सो मला त्यांचं ट्रॅव्हल नेस्ट कंपनीचं हे खूप आवडलं की त्यांच्या फॅसिलिटीज खूप भारी आहेत, म्हणजे अम्युनिटीज ज्या देत आहेत ना, सो त्या खूप भारी आहेत, ते रिअली भारी आहेत. आणि जर का नसतील ना तर मी डिरेक्टली नाही म्हणून पण सांगू शकतो की चांगल्या नाही आहेत म्हणून, आवडले नाहीत म्हणून. पण या खरंच अफोर्डेबल प्राईजमध्ये खूप चांगल्या सर्व्हिस आहेत. पण आपली सर्व्हिस ही दिल्ली टू दिल्ली, दिल्ली टू दिल्ली दिली त्यांनी, कारण की मुंबई पुण्यातून ते लोक देत नाहीत. दिल्लीत तरी मग आधी खूप आधी रिझर्वेशन करावं लागतं, आम्ही तर खूप लेट केलं होतं. सो चलो पुढच्या ब्लॉगमध्ये बघूयाच आपण. गाईज, आता आम्ही आलोय ब्रेकफास्ट करायला खाली. सो बघूया आपल्याला ब्रेकफास्टात काय काय आहे ते. सो तुम्हाला दाखवतो काय काय अरेंज केलं ते. चहा, कॉफी अँड गाईज, मॅडम आमच्या खूप मोठ्या चाय लवर आहे. चाय की कॉफी आहे? कॉफी मला पण होईल, बरं झालं. सो कॉफी पण आहे आणि ब्रेकफास्टला आपल्याला बघा काय काय आहे. हे पुरी आहे, पुरी पण आहे, ह्याला काय बटुरे म्हणतात, बटुरे आहे. हे शेवई आहेत ज्या कर्नाटकातल्या फेमस आहेत शेवया. त्याच्यानंतर पुरी भाजी आहे, म्हणजे छोले भटुरे टाईप. हे ऑमलेट आहे तिकडे आणि इकडे फ्रुट्स आहेत. अजून काहीतरी होतं पण मी घेतलं नाही. सो अशी सगळी मस्त अशी त्यांनी छान अशी सोय केली आहे, खरंच खूप छान आहे ट्रॅव्हल नेस्ट थ्रू जे आलो ते. आणि मेन म्हणजे अफोर्डेबल प्राईजमध्ये ठीक आहे, म्हणजे भारी आहे, ठीकपेक्षा भारी आहे. सो तुम्हाला पण आवडलं असेल तर नक्की बुक करा. याच्या पुढचे अजून 3 डेज आमची ट्रॅव्हलिंग आहे, सो त्याच्यामध्ये पण समजेलच तुम्हाला पण. सो काही जस्ट आमचा ब्रेकफास्ट झाला आणि फोटोशूट पण झालं. फोटोज येतीलच आपल्या इंस्टाग्राम IDवर. सो मॅडमचा पण फोटोशूट झाले आणि आता बॅटरी आपली लो झाली, सो आता आम्ही चार्जिंग लावायला चाललो आहे. आणि व्ह्यू बघा मागचा, एक नंबर आहे, जन्नत, एकदम जन्नत सर झाल्यासारखी वाटते. पण तुम्ही नसाल आला कधीतरी एकदा जरूर या. मी पण फर्स्ट टाईम आलो आहे, पण भारी आहे, पैसा वसूल कार्यक्रम आहे सगळा इकडे. फक्त ग्रुप एकदम परफेक्ट जॉईन करा आणि मगच या. सो गाईज, आम्ही आता निघतोय टेम्पलला, हडिंबा देवी टेम्पल, हिडंबा देवी टेम्पल.
हिडंबा.
त्याच्यानंतर अजून एक घटकोच टेम्पल आहे. सो त्याच्यानंतर माल रोड आहे इकडचा मनालीतला. आणि काय अजून एक 2-3 स्पॉट आहेत. सो ब्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू राहा, पुढे पुढे समजतीलच काय काय स्पॉट्स आहेत ते. ते आता माझ्या तोंडात येत नाहीत उच्चार जास्त. सो 5 ते 6 स्पॉट आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहे. सो चलो let's go. आमच्या उशीर झाला आहे, सगळेजण वाट बघतात, सगळेजण फोटोशूट करत होते.
इधर कुछ तो युनिक रहेगा ना बेटा, युनिक ले लेते हैं. सो गाईज, आत्ता जी तुम्ही फन ॲक्टिव्हिटी नाही म्हणत त्याला, एक ट्रेडिशनल ॲक्टिव्हिटी त्यांच्या आपल्या ट्रॅव्हल्स कम्युनिटी थ्रू झाली होती. सो एक नंबर बेस्ट अशी ट्रॅव्हल नेस्ट कंपनी आहे. सो तुम्हाला जर का बुक करायचं असेल तर बुक करा. मला तर खूप आवडलं यांचं सगळं प्लॅनिंग अँड ऑल. सो चलो, let's go. आमची बस आता निघते आहे. आपली बस कुठे आहे? सो सगळे आता निघालेत. आम्ही आता टेम्पलला चाललो आहे. कुठलं टेम्पल? हडिंबादेवी टेम्पल. हडिंबादेवी टेम्पलला चाललो आहे. सो चलो. सो गाईज, आम्ही आता पोचलो आहे हडिंबा टेम्पलच्या इकडे. सो इकडे पार्किंग इश्यू खूप मोठा आहे वरती यायचं म्हटल्यावर. आमच्या ट्रॅव्हल झाली जी दोन जणांची भांडणं झाली आत्तापर्यंत. आणि इकडे ट्रॅफिक बघा काय लागली आहे फुल. आणि ही बघा, आम्ही आता इथे अर्ध्या रस्त्यातच उतरलो आहे. सो बघूया आता पुढे किती वॉकिंग आहे ते. सो चलो, let's go. So guys, इकडच्या घरांचे कन्स्ट्रक्शन्स बघा कसले क्लासिक आहेत. एकावर एक, एकावर एक असे जशी जागा भेटले तसे तसे ते रूम्स पाडत गेलेत. आणि हा इकडे पूर्ण मागे बघा जंगलच जंगल आहे. इकडे बर्फ पडल्यावर क्लासिक व्ह्यू आहे, क्लासिक. मॅडम, कसं वाटलं व्ह्यू तुम्हाला? कशी वाटते ट्रिप? सही सही नाही, मस्त म्हणायचं, झकास. इकडे बघा. So guys, finally Hidimba temple is here. So एक मिनिट, हे बघा, हेच ते मनालीतलं हिडिंबा टेम्पल. मला बोलता पण येत नाही, चढाने चढायला आहे आणि थंडी एवढी आहे की लिप मुवमेंट होत नाही आहे. सो हे असं हिडिंबा टेम्पल आहे, पूर्ण चारी बाजूने जंगल आहे.
ह्या झाडांना काय म्हणतात ते मला नाही माहिती, कमेंट करून सांगा तुम्हाला जर का माहिती असेल तर. पूर्ण स्ट्रेट झाड आहेत आणि त्या झाडांच्या मध्ये हिडिंबा टेम्पल आहे.
तो यहाँ पर हिडिंबा और माता हिडिंबा रहते थे, वो भाई भाई बहन थे आपस में। उसके बाद क्या हुआ, उनका मानना था, हिडिंब का मानना था कि जो भी उनको युद्ध में हराएगा वो अपनी बहन की शादी उनके साथ करवा देगा, ठीक है। तो बाई चांस जब अज्ञातवास चल रहा था, पांडव यहाँ से गुजर रहे थे, उनका युद्ध उनके साथ हो गया था किसी कारणवश। तो उन्होंने भीम ने हिडिंब को हरा दिया था युद्ध में। उसके बाद क्या हुआ, उन्होंने हिडिंब ने फिर अपनी बहन की शादी भीम से करवा दी, ठीक है। उसके बाद महाभारत का युद्ध हुआ बहुत सालों के पश्चात, और उसमें फिर घटोत्कच, जो माता हिडिंबा और भीम का पुत्र था, उनकी मृत्यु हो गई। फिर माता ने सब कुछ छोड़ दिया था, राजपाट, पांडव सब कुछ छोड़ दिया। फिर वो वापस इसी स्थान पे आ गए और यहाँ पर तपस्या करने लगे। बहुत सालों की तपस्या करने के बाद उनको यहाँ पर देवत्व प्राप्त हुआ। उसके बाद यहाँ पर यहाँ की सबसे बड़ी देवी हिडिंबा माता ही माना जाता है पूरे मनाली में।
सो गाईज, आत्ता आम्ही हडिंबा देवीच्या दर्शनासाठी लाईन लावली आहे. दर्शनाची रांग खूप मोठी आहे, चारी बाजूने अशी चौकोनी रांग आहे. सो आता बघूया किती वेळ लागतोय आपल्याला नंबर यायला दर्शनाचा. आणि आपल्याला आपल्या टूर मॅनेजरने 2 तास दिलेत, 4:30पर्यंत दर्शन वगैरे करून परत दुसरे 2 पॉईंट्स आहेत ते बघून मग 4:30पर्यंत सगळ्यांना एकत्र व्हायचं आहे. सो चलो बघ. सो गाईज, आत्ता आपलं जस्ट हिडिंबा देवीचं दर्शन झालं आहे आणि फास्ट फास्ट झालं दर्शन, फटाफट फटाफट. आणि आता आपल्याला जायचं आहे घटोत्कच मंदिरमध्ये. सो घटोत्कच मंदिरला काय आहे ते बघूया, मंदिर कसं आहे ते बाहेरून. जर का लाईन असेल तर मग पुढचा पॉईंट बघूया, पण मंदिर तर आपल्याला बाहेरून बघायला मिळेल.